ब बरं चाललंय की या चॅनलवर. हे बघा, आता हे असलं काय बोर्ड भेटलं की आमच्या कार्यकर्त्यांची फार जळती फार मला भेटल्यावर. मग ते म्हणते ह्या बॉटाला कुठून भेटतं असं काय. तर आता ही भेटलं, आता आता गोळ्या वगैरे घ्यावा, बंदूक घ्यावं म्हणलं चांगली. कारण कसं आहे, मागच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे चांगली बंदूक असेल तर समोरच्याची मारायला मजा येते. पण काय करणार, बॉट प्लेअर असं समोरच्याचे मारताना पण कधी कधी आपलीच वाट लागते, हे मात्र खरं आहे. आता हे सगळं घेतो मेडिकेट बिडिकेट. अरे वा वा, मोठं मेडिकेट सापडलं मला. आणि अशा प्रकारे गोळ्यांची बंदुकीची लुटालूट तर झाली. आता हे अजून एक घेतो, कारण मला लई गरजेचं आहे या गोष्टी, कारण आपण डॅमेजच तेवढं होतो. आणि आता वर जातो जरा, खाली कटाळ, आता वर जाऊन चढून बसतो. या जाता जातो कावलावर, या घराच्या कावलावर जातो, निवांत बसतो टेळणी करीत निवांत आपल्या दुर्बिणीने बघत. आणि हे काय अनावश्यक कचरा काढून टाकतो, मोकार बॅग फुल होती, ते बाकीचं काढून टाकून जे आपल्या गरजेचं आहे तेच ठेवतो. काय आलं मोकार वजन गाडव मारायचं वजनी, अशी परिस्थिती होण्यापेक्षा आपलं काढून ठेवलेलं बरं आहे. आणि हे बघा, या असं उ स्कॅटिंग बोर्ड उडलं का खूप मजा येते, मजा येते, एक नंबर वाटतं बघ भावा. आता बघूया, आता याला लावला रेड डॉट, याच्यात दोन्हीकडे रेड डॉट टाकले. आणि याचा आता बघा आता वरून कसं दिसतंय. ह्या इथून तर एक नंबर झकास दिसतंय. आता बघू इथून काय दिसतंय का कोणी मारायला. पुढे शांभव, रामभाऊ आणि तात्या ही तीन आपली गँग पुढं आहेच, आपण मागून आहे त्यांच्या. तर बघा मित्रांनो, तात्या तात्या आपल्या जवळच आहे खाली. हा जो दिसतोय पिवळावाला तो तात्या, तर तात्या खाली. आता म्हणलं जरा वाकडं तिकडे इकडे तिकडे हिंडावा, तर हिंडावा म्हणलं मग इकडं पुढं जावा. गावात जरा येडा मारला जरा. आता बघू काय करावं काय करावं हे विचार करत होतो. तर पुढं ता फायरिंगचा आवाज आला. आमच्या एका शांभवने कोणाला तरी फटकावला, दुश्मनाला फटकावला, डाकूला हाणला. म्हणून ते बघाय मी तिथं गेलो तर तात्या पण तिथंच होता, शांभाऊ तिथं होता, रामभाऊ पण तिथंच होता. आता मग मी ह्या घराच्या कावला उभा राहिलो. आता म्हणलं इथून बघू, इथून जरा मोठं होतं. तेवढ्यात तर आपला <clears throat> Rambhau म्हणला थोडी थोडी पिऊ. चमायला रामभाऊनी काढले, म्हणलं मला कुठं दम निघते. मी पण घेतली मग एक बाटली, लावली तोंडाला, हो दे मरू दे, चेस करीत मस्त मजा घेतली रेडबुलची. आणि परत आम्ही निघालो आता पुढच्या दौऱ्याला. तर पुढच्या दौऱ्यात आता रामभाऊ मला थोडा थांब जरा, इथं काहीतरी बघू, नंतर पुढं जाऊ. इकडून एखादा दुश्मन येईन आपल्या मागून गोळ्या घालीन. तर तशा प्रकारे म्हणल्याप्रमाणे बरोबर पुढे एक दुश्मन दिसला. तात्या आमचा प्रो माणूस, तात्या आणि शंभर प्रो माणूस निघाले पुढं. अरे येते आला पुढं, बघतो तर काय, हे तर आपल्याला गिफ्टमध्ये पेटी सापडली. याला म्हणतात पेटी म्हणजे आपल्या तर म्हणते एअर ड्रॉप, याच्यात चांगली लूट भेटते. पण आपल्या नशिबातच गांडू बांधलो, काय करणार पांडू, लूटच सगळी लुटली होती. तर असंच पळत निघालो ज्ञान गेल्यागत. तर पळत पळत पुढं ते आले, हे तर तात्याने लुटले. तात्याने आता मस्त किली सूट घेतला, म्हणजे आता गवतात लपलं तर तात्या कळणार नाही गवत काय आणि तात्या काय. मग त्यामुळे तात्याने आता गवतावानी झाला तात्या पर आपला. चला आनंद झाला की आपल्या तात्यालाच भेटला. चायला इथं पण जो वाकावला कसा फटका, जाग्यावर झटका. आपण नाही मारला, लोकांनी मारला, आपण शेवटची गेम केली. तरी पण घ्यावा म्हणलं थोडीशी शायनिंग मारून. तसंच निघालो पुढं. आता गन बिन हाय हातात, तर तात्या काहीतरी घेत दिसतात. बघा म्हणून तात्या काय घेत होता. तर इथं बघितलं आपल्या अकाउंटला पैसेच नव्हतं. म्हणलं मुर्ती गेलं खड्ड्यात, आपल्या खिशात ना दाना बाजीराव म्हणा अशी परिस्थिती. यो आला रामभाऊ, एक नंबर टाकून दिला मी त्याला. गेम केला त्याचा कसा टोकला मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. एक नंबर गेम झाली त्याची. आणि आता असा पळत निघालो, पण ह्यो काय खेळ आपल्याला भेटला नाही, कारण तात्याने मागून त्याची पूर्ण गेम वाजवली, म्हणजे हा खेळ तात्याला भेटला. आता परत हवा याच्या उडत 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 जावं म्हणलं, ए धूम चाले करीत निघालो मी. आला ही तिघं तर पुढे गेली आपल्याला सोडून. आता काय निघालो पुढं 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 डोंगरा डोंगराने दगडा खोकड्याने हिंडत. तर आपल्यासोबत तर रामभाऊ होताच, तात्या आणि शामभाऊ पुढे गेला होता. रामभाऊ आणि मी संगच होतो. आता हे संपलं मग नेमकं उडायचं टायमिंग, निघालो पाय पाय जा दांगडा ताणीत. तर पुढं बघतो तर काय, पुढं तात्या म्हणतोय पुढं दुश्मन आहे बघ, डाकू लोक पुढे आहे. तात्याचं ऐकावं लागतं का तात्याचं म्हणणं. आणि खरं तात्याने सांगितल्याप्रमाणे तिथं होता. तात्याने त्याचा गेम केला. आणि मला एक अजून एक इकडे दिसला, पण ते आपला शांभाऊ तिथं होता. ते शांभाऊने त्याला हँडल केला. तर शांभाऊ आणि तात्या एक नंबर माणूस बघ गेम खेळायला. आम्ही मी काय निवळ बोटाड माणूस आहे. तर एक नंबर चालला होता त्याला. आता त्याची पेटी बघा, मग याच्या पेटीत काय काय, त्याच्या पेटीत बराचसा खजाना भेटला. त्याचा खजाना उचलला, जरा लुटला आणि मी निघालो तात्याच्या शांभाऊच्या दिशेने. तर पाहिलं तर शांभाऊ खाली झोपून रांगत होता. म्हणलं काहीतरी मॅटर दिसतं. म्हणलं आता या टेकडीवर जावं वरती आणि वरून निवांत आपलं पाहत बसावं बघ. ते कसं आहे, आपल्याला नाही एवढं फास्ट कोणी खेळता येत. आपल्याला लांबून दोन चार गोळ्या मारून मारला तर मारला एखादा. ह्या विचाराने निघालो मी टेकडीवर वरच्या ह्या डोंगरावर. त्याच्या डोंगराच्या टेकडीवर जाऊन मी झोपलो. आता झोपून म्हणलं इथं टेळणी करावं, तर झोपून बघायचं बघायला लागलो. तर मला वरच्या पलीकडे टेकडीवरचं बघायचं होतं जरा. तर पलीकडे टेकडीवर जरा फोकस केला, दुर्बीण म्हणून बघितलं तर तिथं कोणी काय आढळलं नाही, दिसतं नाही. तर मग परत रांगत रांगत जरा म्हणलं इकडच्या मागच्या बाजूला बघायला, तर मागून कोणतरी गोळ्या गोळ्यांची आपली बारी करून टाकेना.
तर असंच मग आता रांगत आला थोडं पुढं बघितलं तर पुढं काय आहे का बघा. तात्या रामभाऊ सगळे आपल्यासोबत खाली होतेच, कारण या पुढच्या इव्हेंटवरून प्लेअर येणार होते हे आम्हाला जरा थोडासा वाईस अंदाज होता. पण ठीक आहे, आता बघूया पुढं काय होतंय. आणि आता हे सगळे इकडे तिकडे पडत होते, तेवढ्यात बघतो काय तर शामभाऊ पुढे गेला. शामभाऊ पुढे गेला, इकडून अर डाकू, दोन डाकू दिसले. ये बघा मित्रांनो, लाल लाल जे दिसते ते दोन डाकू. एक तो का तिकडं पळाला, तो का तो का तो दिसले दिसला कमेंटमध्ये सांगा मला. तर तो डाकू तिकडं बसला, तर त्याला आता गोळ्या घालतो मी इथून, पण माझे काय झाट गोळी त्याला लागा नाही एक पण. करावा तरी काय, एक गोळी लागत नाही, कारण त्या गोळीची आपल्याला तो लय लांब होता ना. चलायचं चला, प्रयत्न तर करणे काम आहे, प्रयत्नांती परमेश्वर ह्या युक्तीप्रमाणे चाललोय आपले प्रयत्न. इकडे एक दिसला, इकडे एक दिसला. आता बघतो इथं वरून कोणी भे भेटते का मारायला. तर तात्या रामभाऊ तर पुढं असल्यामुळे ते काय आपल्या वाटेला काही येऊन देणार नाही, हे तर आपल्याला माहिती आहे. ह्यो काय आपल्याच्याने मारायचा नाही, सोडून द्यावा लागणार याचा नाद. तरी पण थोड्याफार गोळ्या घालू एसटेच. चला, केली एक गन खाली याच्यापाशी. आता बघू काय होतंय काय नाही. अच्छा मारी, हा झोन नाव झोन पण आला होय परत लगेच मागून. झोन आला म्हणल्या पळावं लागतंय बघ, नाही तर हे आपली पावरच्या आईला पारा घोडा लावून टाकतंय, काय पावर ठुत नाही. आता पळायचं म्हणलं तर पळायचं कोणत्या बाजूने. आता हे दोघं पुढे, मग थोडं थांबलो, परत दुर्बीणमधून ओपन केलं तर दुर्बीणच्या भोकातून बघितलं कोण दिसतंय कोण नाही. हे गाडमध्ये तिथं उभं होतं, त्याला फसलो बरं का मी जरा मित्रांनो. मला वाटलं प्लेअर प्लेअरच आहे, पण तिथं गाडी होती. आता काय करायचं, हे तात्या रामभाऊ आणि शामभाऊ ही तिघं पुढं असताना मी मागं होतो. आता या झोन आला म्हणलं इथून कल्टी करणं हे आपलं कामच आहे. तो इथून बघतो, अरे बघतो काय इथं का कसा डाकू पळतोय. पण त्याला शामभाऊ आणि तात्या यांनी आपल्या शामभाऊ तात्या रामभाऊ यांनी त्याची गेम केली आणि त्याचे त्याला खाली पाडला गुडघेव. आता बघायचं आता पुढं काय होतंय काय नाही. तो चमवायला आपल्या घरात दोघं जण दिसतात. हो का, हे दिसला, अर याला मारा तर यांनी माझी गेम केली. पण या ठिकाणी तात्या रामभाऊ आणि शामभाऊ यांनी त्याची गेम केली आणि मस्त त्याची गेम केली. आता हे मला वाच, मी आता गुडघ्यावर आलोय. आता तात्याने जसं मला वाचवायचा प्रयत्न केला, <clears throat> तात्याच्या प्रयत्नाला यश येतंय, पण या झोनमुळं सध्या सगळ्या अडचण येणार आहे. त्यामुळं आम्ही काय वाचत नसतो हे तर माहिती आहे, तरी पण आता मेडिकट मारूया, बघू काय होतंय. आता हे मेडिकट मारायचं चालू आहे, पण काय वाचणार नाही हे तर फिक्स आहे. त्यामुळे आपण आपल्या झोनमध्ये झक मारून मेलेलं बरं. तात्याला रामभाऊला म्हणून तुम्ही पुढे जा, आपलं काय खरं नाही, तुम्ही जाऊ शकता. या ठिकाणी मला शामभाऊ लय शिव्या घालत होता, कारण मी मध्ये मध्ये झक मारित होतो. त्याला तरी काय, मला तरी काय माहिती शामभाऊ त्याच्यामध्ये गुतला आणि तो माझ्यामुळे नॉक झाला. ठीक आहे, चालायचंच होतंच मी या गेममध्ये असं काय गोष्टी. तर आमच्या इथं दी एंड झाला. आता पुढं गेला जावा तर रामभाऊ आणि तात्या ते दोनच, पण तेवढ्यात तात्याची पण गेम लागली असं वाटतंय मला, कारण तात्याला फुल फोडला. आता राहिला फक्त आपला ता <clears throat> रामभाऊला फुल फोडला, तात्या व्यवस्थित चालू आहे अजून. तात्याचा तात्या गेला उडत उडत.
हाय रामभाऊ पण आपला जागेवर आहे. आई जागेवाला रामभाऊ हिलिंग करून. तात्या तात्या पार इव्हेंटमध्ये घुसला, त्याच्या पाठीमागं रामभाऊ पण घुसला. आता आता रामभाऊ आणि तात्या काय करामती करणार हे बघतोय आता मी. तर तेवढ्यात तात्याला काहीतरी कुठे दिसलं आणि तात्याने दुर्बिणीचं होल ओपन करून तिथून बघतोय. तात्याला कोणी दिसलं का नाही काय माहिती, कोणतरी दिसतं वाटतंय तात्याला. तात्या तात्या सावध झाला जरा. तर तात्याच्या पाठीमागं रामभाऊ होता. रामभाऊचं काय लुडबुड लुडबुड चाललंय काय माहिती मध्ये मध्ये. तर तात्याने इडली घेतली जरा आणि तात्या आता आतमध्ये जरा बघतोय, जरा काय लुटालूट चालू आहे तात्याची. तर तात्याच्या काहीतरी संपल्याच गोळ्या फिळ्या बंदुकीच्या, उगाच वेगळा अर्थ नका लावू. आणि तात्या निघाला आता. तर तात्याने आता काय करा, तात्याने आता वर चढलाय फार. वर चढून तात्या बघतो का तात्या हाणतोय खाली उडी. तर तात्याने डायरेक्ट उडायचं ते घेतलं स्लॅट आणि हाणतोय आता इकडं तिकडं चकरा मस्त हात मागं बांधून. ये तात्याची मजा, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर तात्या बंगाट निघ सुटला. त्याच्या मागं रामभाऊ. आता म्हणतो मी एकटा तरी काय करू, मला पण सोबतच थांबावं लागेल, हे विचार करून रामभाऊ त्याच्या पाठीमागे निघाला. तर रामभाऊ आणि तात्या तिथं आले. आता पुढं यांचं काय, तर राम तात्यावरून टेळणी करत होता. तर टेळणीमध्ये तात्या पलीकडल्या टेकडं तात्याला काहीतरी दिसल्यागत झालं. तर तात्या म्हणला परत एकदा थोडंसं बघावं का काय. तर तात्याचा अंदाज काहीतरी खरा ठरला. तिथं दोघं तिघं डाकू, दोन डाकू होते. तर तात्याने त्याचा एक डाकूला गुडघ्यावर बसवला, पण एक डाकू वाचला. आता तो काय तात्याला तात्याचा किल काय भेटून देणार नाही, त्यामुळे तात्याला आता किल तो जाणार. तर तात्या आता वैतागला, तात्या खाली आला. तात्या मला मरू तिकडे, त्यांची कशी करू दे. पण तेवढ्यात कुठंतरी कुठंतरी काळता काळ तोंडाला लपला होता. त्या तात्याची गेम केली. तात्याला आमच्या गुडघ्यावर आणला. तर हा या बॉक्स मागं लपला होता. मित्रांनो तुम्हाला दिसला असेल तर कमेंट करा. तर तात्याला आपल्या गुडघ्यावर तात्या रांगत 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 आपला निघालाय रामभाऊपाशी. तर चमायला त्या डाकून तर परत पक्क तात्याला हे केलं, पण रामभाऊची पण इथं गेम झाली आणि गेम संपली. Thank you watching for this video.